लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता जे की या पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता 1500 रुपये अखेर तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे ते अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे. तर आता जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे ते फक्त याच महिलांना आता मिळणार आहे. तुमची जर eKYC झालेली असेल तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे आणि एक बॅड न्यूज आहे, ती सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे. तर या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत म्हणजे 1500 रुपये मदत इथे दिली जाते. तर या योजनेचे मेन उद्दिष्ट महिलांना आर्थिक स्वावलंबन देणे आणि घरगुती खर्चासाठी आधार देणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर ऑक्टोबर हप्ता जे की जमा झालेला आहे. तर आता ज्या महिलांना मिळालेला नसेल तर अशा महिलांनी ज्यांची eKYC बाकी राहिलेली आहे, त्यानंतर आता लाडकी बहीण योजना यामध्ये अपात्र ठरण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे ते टप्प्याटप्प्याने जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे काही जणांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, काही जणांच्या राहिलेल्या आहेत, लवकरच अपडेट मिळणार आहे. तर सध्या अहमदनगर, नाशिक, यवतमाळ, नागपूर, अमरावती, बीड, सोलापूर या जिल्ह्यातील काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडलेले आहे, म्हणजे पैसे 100% जमा झालेले आहे. कंचितच महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा व्हायचे राहिलेले आहे. तर राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये आज किंवा उद्या जमा होईल, पूर्ण वाटप इथं होणार आहे. तर ते जर तुम्हाला तपासायचे असेल तर तुम्ही जे काही उमंग ॲप्लिकेशनच्याद्वारे किंवा PFMS पोर्टलवरून तुम्ही चेक करू शकता की तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर दुसरा जो पर्याय म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन काहीच नाही, तुम्हाला गुगलवरती टाकायचं लाडकी बहीण योजना, तिथं तुम्ही जे की तुमचा मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका आणि लॉग इन करा. त्यानंतर तुमचं जे काही पैसे किती इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते तुम्हाला तिथून दिसून जाईल. तर आता eKYC, ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केलेले आहेत तर अशा लाडक्या बहिणींचे पैसे आता इथं बंद होणार आहे. कोणत्या कारणामुळे? तर ज्यांच्या घरी टू व्हीलर फोर व्हीलर असेल तर यांच्या नावावर असेल, म्हणजे तुम्ही पतीच्या नावावर जर तुम्ही eKYC केलेली असेल, त्यांच्या नावावर जर टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ट्रॅक्टर असेल, फोर व्हीलर, तर अशांचे पैसे इथं जमा होईल. किंवा वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्ती असेल, तुमच्या वडिलाचं असेल किंवा पतीचं असेल, तुम्ही आधार कार्ड नंबर टाकलेला आहे तर अशांचे. त्यानंतर आता eKYC आधार लिंक, अनेक महिलांचे eKYC पूर्ण झाल्यामुळे न झाल्यामुळे आता बरेच महिलांनी eKYC पूर्ण न झाल्यामुळे त्यांचे पैसे इथं थांबवण्यात आलेले आहे. परंतु असं काही नाही, सर्वच महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते इथं पैसे खात्यामध्ये टाकलेले आहेत. तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता यामध्ये नवीन अपडेट आलेले आहे जे की या जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबरचा हप्ता लवकरच जमा होईल, त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येईल ते आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर आता यामध्ये नागपूर जिल्ह्यांमध्ये पैसे 100% जमा झालेले आहे.
अमरावतीमध्ये देखील पैसे जमा झालेले आहे. यवतमाळ देखील इथं पैसे जमा झालेले आहे, जे की ऑक्टोंबरचा हप्ता आहे. तर आता ज्या महिलांना नवीन फॉर्म भरायचे असेल त्यावरती लवकरच आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करू. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, जे की Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला. त्यानंतर इथे 6 नंबरला बुलढाणा जमा झालेले आहे. तर जमा जे काही पैसे जमा झालेले आहे ते जिल्हे आपण इथं चेक करत आहे. त्यानंतर येथे वाशिम, चंद्रपूर आणि गोंदिया. तर नागपूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, अकोला, बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया. त्यानंतर येथे 10 नंबरला येथे भंडारा, बीड, लातूर, उस्मानाबाद. तर आता बरेच महिलांचे फॉर्म इथं भरायचे राहिलेले आहेत. तर अशा महिलांनी फॉर्म लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. नवीन फॉर्मबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. त्यानंतर इथं चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी तर या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहे. सर्व महिलांकरिता ही आनंदाची बातमी आहे. त्यानंतर येथे हिंगोली, हिंगोलीमध्ये सुद्धा जमा झालेला आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा जमा झालेला आहे. पुणेमध्ये सुद्धा जमा झालेला आहे. सोलापूरमध्ये सुद्धा जमा झालेला आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा जमा झालेले आहे. तर हे जे पैसे आहेत ते तुमच्या DBT खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये पैसे जमा झालेले आहे. सांगलीमध्ये देखील जमा झालेले आहे. कोल्हापूरमध्ये देखील जमा झालेले आहे. नाशिकमध्ये सुद्धा जमा झालेले आहे. जळगावमध्ये सुद्धा जमा झालेले आहे. धुळेमध्ये, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, धुळे तर या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहे. त्यानंतर इथे नंदुरबारमध्ये सुद्धा जमा झालेले आहे. रायगडमध्ये सुद्धा, रत्नागिरीमध्ये सुद्धा, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आणि ठाणेमध्ये सुद्धा. तर आता जे की यामध्ये जिल्ह्यांमध्ये पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर आता ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे पहिले मिळत होते त्यांना अचानक बंद झालेले आहे. तर अशांनी कशा पद्धतीने पुन्हा सुरू करायचे आहे. त्यानंतर ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, गडचिरोली तर यामध्ये 34 जिल्हे आहेत. तर या 34 जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये जे की लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर या महिला अपात्र महिला म्हणजे कोणत्या लाडकी बहिणींची eKYC केल्यानंतर पैसे तर बंद होणार की नाही यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे व लवकरच त्या संदर्भात अपडेट आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.